नमस्कार. आज स्थानिक सरलाबाई दिगंबर वरणगावकर विद्यालय, किसननगर, घाटपुरी, तालुका khamgaon या ठिकाणी पंधरा ऑगस्ट मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री गणेश वरणगावकर यांनी ध्वजारोहण केले आणि मग विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहात प्रभात फेरी काढली. शांततेचं प्रतीक जे आहे कबूतर पक्षी, त्या कबूतर पक्षाला आसमंतात मोकळे करण्यात आले आणि इतर विविध कार्यक्रम या प्रसंगी साजरे झाले. समयोचित भाषणे झाली, विद्यार्थ्यांना खाऊचे वितरण झाले. सर्व शिक्षक, शालेय कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्साहाने सहभाग घेतला. काही नागरिकसुद्धा या प्रसंगी उपस्थित होते. धन्यवाद. चॅनल बघत रहा, चॅनल सबस्क्राईब करा. जय
भारत माता की जय, भारत माता की जय. चला रे, पाचवीचं आहे दामोदर, पाचवीचे पोरं करा, दोन दोन करा, दोन दोनच्या लाईनमध्ये करा.
बोलो भारत माता की वंदे वंदे भारत माता की. दरवर्षीप्रमाणे शाळेची प्रभात फेरीसुद्धा या प्रसंगी निघाली आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या आवाजात भारत माता की जय नारे दिले, वंदे मातरम असे नारे दिले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.